हातकणंगले नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा रूट मार्च, शहरात आश्वासक वातावरण. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले शहरात पोलिसांनी आज सायंकाळी भव्य रूट मार्च काढून कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याचा संदेश दिलाय. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सव्वा पाच ते सात या वेळेत हा रूट मार्च पार पडला. ही मोहीम पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर पोलीस अधीक्षक इचलकरंजी अण्णासाहेब जाधव यांच्या निर्देशानुसार राबवण्यात आली. रूट मार्च दरम्यान पोलिसांनी हातकणंगले शहरातील महत्त्वाच्या भागांमध्ये पायदळ संचलन केलं. मुख्यतः मोती तालीम परिसर, पाचतिकटी भाग, झोपडपट्टी क्षेत्र या ठिकाणी रूट मार्च घेऊन निवडणूक काळात नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण करण्यात आली. या मोहिमेत उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक शरद मेमाणे, पोलीस उपनिरीक्षक विनोद पिलाने, पोलीस ठाण्यातील कर्मचारी, उपविभागीय कार्यालयातील कर्मचारी, दंगा काबू पथकातील पथक असे मिळून सुमारे सहा अधिकारी व पन्नास अंमलदार सहभागी झाले होते. यासाठी सहा शासकीय वाहनांचा वापर करण्यात आला. नगरपंचायत निवडणूक शांततेत आणि गैरप्रकारमुक्त वातावरणात होण्यासाठी नागरिकांमध्ये विश्वासार्हता निर्माण करणं तसेच कोणत्याही अवांछित हालचालींवर प्रतिबंध करण्याच्या उद्देशानं हा रूट मार्च आयोजित केल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.